नमस्कार, मी Aditi Shelar. तर आज आमच्या सोसायटीमध्ये आहे पूजा. पूजेला खरं तर सगळेच कपल्स बसणार आहेत, म्हणजे बिल्डिंगमध्ये जेवढे पण कपल आहेत लग्न झालेले ते सर्वजण बसणार आहेत, आम्हीसुद्धा बसणार आहोत. तर बरेच दिवस झाला माझा व्हिडिओच नव्हता. खरं तर आयडियाच येत नाही मला काय बनवू, कशावरती व्हिडिओ बनवू वगैरे. तर आजचा दिवस छान होता, मला असं वाटलं की व्हिडिओ बनवावा. तर आता वाजलेले आहेत 4 वाजलेत. खरं तर 4ला आम्हाला तयार होऊन खाली बोलवलं होतं, पण ठीक आहे, म्हणजे 10-15 मिनटं खूप झाले मला तयार व्हायला. तर आता मी सगळी घरातली कामं आवरून घेतलीत, आता मी तयार होते. सगळ्यात पहिले <laughs> साडी सिलेक्ट करते. साडी सिलेक्ट करणं सगळ्यात मोठा टास्क आहे माझ्यासाठी. माझं नेहमीचंच आहे, म्हणजे कुठे जायचं वगैरे असलं काही असलं की सगळ्यात मोठा प्रश्न असतो की कोणती साडी नेसू. तर मला तर वाटत होतं हीच नेसावी, माझी पेशवाई मला खूप आवडते, पण बऱ्याच वेळा मी नेसून झाली होती साडी. म्हणजे ही एकमेव अशी साडी असेल जी मी खूप वेळा नेसलेली आहे. तर मला असं वाटतं ही एक नवीन साडी होती, पण त्याचा ब्लाऊज वगैरे काहीच झालेला नाही आहे, त्यामुळे ही पण मी आत्ता रिसेंटली नेसले होते. खूप जास्त कन्फ्यूज झाली आहे मी की कोणती साडी नेसू. ही एक माझी नवीनच साडी आहे खरं तर, पण याच्यावर ब्लाऊज नसल्यामुळे मी कन्फ्यूज झाले. मला तर खरंच अजूनही वाटतं की हीच साडी नेसावी, ही छान वाटते. ही एक माझी नवीनच साडी आहे, पण ह्याचासुद्धा सेम ब्लाऊजच नाही आहे. पिंकवाला एक माझ्याकडे आहे, पण ठीक आहे, मी येल्लोवाली पण नेसू शकते.
तर साडी वगैरे माझी नेसून झाली होती. थोडंफार आवरायचं राहिलं होतं ते मी आवरत होते, कारण उशीर झाला होता. 4चा टायमिंग होता, 4:30 वाजले तरी मी घरीच होते. आणि मीच असं नाही, बऱ्याच म्हणजे घरीच होत्या, आलेल्याच नव्हत्या. तर पटापट आवरून मी यानंतर लगेचच पहिले मला जे पूजेचं सामान म्हणजे जसं की मी म्हणाले की पूजेला बिल्डिंगमध्ये जेवढे कपल्स आहेत ते सर्व बसणार आहेत, तर सगळ्यांना आपण गणेश मूर्ती नाही देऊ शकत, म्हणजे पॉसिबलच नाही आहे. तर प्रत्येकाला आपापलं ते सामान आणायला सांगितलं होतं, म्हणजे ताम्हण असेल, गणपतीची मूर्ती असेल, तर ते सगळं सामान मी आधी सगळं तसं तर घासून वगैरे सगळं ठेवलेलं होतं मी ऑलरेडी. तर माझं आवरून तर झालेलं आहे आता. तर प्रत्येकाला तर गणेश मूर्ती ते लोकं देऊ शकत नाही, त्यामुळे त्यांनी आपापली गणेश मूर्ती आणि ताम्हण वगैरे जे सामान लागतं ते आणायला. वाव, किती छान वाटते मूर्ती. ही गणेश मूर्ती मी आत्ता मागे म्हणजे 1-2 महिनेच झाले असतील घेतली होती. तर सर्व तयारी माझी झाली होती. बाजूच्या काकीसुद्धा आल्या होत्या बोलवायला. तर मी लगेचच सामान घेतलं आणि पहिले आता खाली जाते. गेलेला ना, गर्दी होती का मग?
हो, मग बाहेरूनच घेतलं दर्शन.
खाली आल्यानंतर तुम्ही बघू शकता म्हणजे बऱ्यापैकी तयारी झाली होती. आले होते तसे बरेच लोक, पण काही 1-2 कपल्स राहिले होते यायचे. आणि जे पूजा करणारे ब्राह्मण आहेत ते सुद्धा आलेले होते. तर सामानसुद्धा सगळं तयारच होतं पूजेचं. आणि तुम्ही इथे बघू शकता म्हणजे पूजेजवळ एक कपल बसणारच आहे, पण बाकी जे सगळे कपल्स आहेत बिल्डिंगमधले ते सर्वच जण बसणार आहेत.
इथं बसतोय की.
तर इथे मी काढत आहे रांगोळी. मी आणि बिल्डिंगमधल्या ज्या 2-4 छोट्या छोट्या मुली होत्या त्या आणि मी मिळून आम्ही रांगोळी काढत होतो.
एक तिकडे या एक.
यानंतर लगेचच पूजेला सुरुवात होणार होती, कारण बाकीचं सगळं तर तयारच होतं.
एक द्या इकडे पत्ते.
टोपी आणायची.
हा, एक एक
तुम्ही पाहिजे तुम्हाला मग घेऊन येतो. लागेल की तुम्हाला ते. हा.
इथं त्याला सापडव आता.
आधीच वर आहे का खाली आहे?
आधीला पण सोफ्यावर ठेवला का?
इथं असेल की माचीस बघा की.
सुनीलला फोन कर, सोफ्यावरती कुठे त्यांनी सकाळी आणलेली कुठे गेली ती?
आपली कालची आणलेली आहे की. तिकडे गेले, तिकडे गेले की.
उलट ते राहू दे तसं, यायची परत फोन करायची. इकडे आहे का रस्ता गाड्या आपल्याला? हा, अजून दुसऱ्या गाड्या येणार, ते लागतात परत.
हा, आला.
आता सरळ चालतं. किती वाजता ते जवळ कनेक्ट मध्ये आला ना, कनेक्टिव्हिटी मध्ये तर वाजता. थोडासा आवाज त्याचा कमी करतो. ओके अण्णा. हा.
आचमन करायचंय. 3 वेळा हात पुसून पाणी.
और एक चाहिए ना? ठीक है.
ओम केशवाय नमः स्वाहा. ओम नारायण, ओम नारायण नमः स्वाहा. ओम माधवाय नमः स्वाहा. ओम गोविंदाय नमः. सोडून हात जोडून विष्णूंचं ध्यान करायचंय सर्वांनी. ओम विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, नरसिंहाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. प्रणवस्य परब्रह्म ऋषि परमात्मा देवता दैवी गायत्री छंदः प्राणायामे विनियोगः. प्राणायाम करायचंय. ओम भुवा ओम स्वाहा.
ओम गणगणपतये नमः. कालोद्भव पुष्पाणि च समर्पयामि. सिन्दूरं परिमलद्रव्याणि च समर्पयामि. ओम गणगणपतये नमः.
दे बाप्पा.
स्वते नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन् सन्निधिं कुरु. ओम कलशवरुणाय नमः. आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि. ओम कलशवरुणाय नमः. गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. कलशवरुणाय नमः. धूपं समर्पयामि.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाचे, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराचे, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सुरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो गोरा, रुणझुणती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सुरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माना सुरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैत्या.
तर आरती झाली, पूजासुद्धा आपली छानपणे संपन्न झाली. त्यानंतर रात्री सर्वांसाठी महाप्रसाद होता बिल्डिंगमध्ये, तसेच बिल्डिंगमधील कोणी बाहेरचं जरी येणार असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा होता. तर मी पूजा झाल्यानंतर पाया वगैरे पडून घेतलं आणि मग नंतर घरी जाऊन मग येऊन महाप्रसाद केला. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.